Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भाजपचे माजी नगरसेवक मनोज साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली भव्य शोभायात्रा. इचलकरंजी शहरातील भाजपचे माजी नगरसेवक मनोज साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली आज महापालिका चौक येथून अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठा समारोह सोहळा निमित्त भागातील सर्वच रामभक्त यांना त्यांच्या उपस्थितीत भव्य शोभायात्रा महापालिका चौक ते भोनेमाळ चौक, शाहू पुतळा येथून सोन्या मारुती मंदिर येथे जाऊन महाआरती करून या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. या शोभायात्रेमध्ये भागातील समस्त महिला भगव्या साड्या तर पुरुष भगवे कुडते व टोप्या घालून मोठ्या संख्येने सामील झाले होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे.
जय श्रीराम. आज देशभरामध्ये सर्वत्र आज अयोध्येमध्ये श्री रामचंद्रांची मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना आज होणार आहे आणि आज हा कार्यक्रम माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सर्व देशभरामध्ये उत्साहामध्ये साजरा करण्यास सांगितलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आमच्या इचलकरंजी सुद्धा माजी आमदार हाळवणकर साहेब असतील, आमदार प्रकाश आवाडे असतील, आमचे धैर्यशील मानेदादा असतील, यांनी सर्वांनी हा उत्सव इचलकरंजीमध्ये मोठ्या उत्साहात झाला पाहिजे अशा सगळीकडे मेसेज सगळा सोडलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही आमच्या परिसरातून मोठ्या उत्साहानं हा कार्यक्रम आज इथं आयोजित केलेला आहे. आणि आज या ठिकाणी भव्य रामरथ यात्रा अशी भव्य मिरवणुकीने आम्ही या ठिकाणी सोन्या मारुती मंदिर या ठिकाणी जात आहोत आणि त्या ठिकाणी महाआरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आम्ही इथं आयोजित केलेला आहे. मोठ्या संख्येने आज इथं या नागरिकांनी, महिला बंधू भगिनी भगव्या साड्या परिधान करून, भगव्या टोप्या श्रीराम लिहिलेल्या परिधान करून या ठिकाणी सर्वत्र नागरिक मोठ्या संख्येने आलेले आहेत. आम्ही मोठ्या भव्य अशा जल्लोषात, भव्य अशा झांज पथक, आतिषबाजी अशा पद्धतीने मोठ्या भव्य प्रमाणात मिरवणूक काढून आणि आज सर्वत्र आज इथं दिवाळीचा आज माहोल आहे. दिवाळीचा आज दिवस असल्यासारखा आज सर्वत्र जाणवत आहे. आज या ठिकाणी प्रत्येक नागरिकांनी घरामध्ये लाइटिंगची व्यवस्था केलेली आहे, दारामध्ये पणत्या लावलेल्या आहेत, रांगोळी काढलेली आहे. आज रस्त्यावर बघायला गेलं तर भव्य प्रमाणात अशी रांगोळी काढलेली आहे. तर सर्वांना आज या प्राणप्रतिष्ठांच्या शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा जय श्रीराम, जय श्रीराम.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.